हे वन्स मोर नको, वन्स मोर नको, आपल्याला वेळ कमी आहे. किती पैसे गेले तरी हा तमाशा आपल्या यात्रेला घेऊन जायचा.
हा, चंदू दादा, चंदू दादा यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलंय बरं का या लावणीसाठी.
असं ना?
पार्टी आपली.
बर बर, त्या 100रात एखादं घर बांधतो आता, जाऊ दे, काय काळजी करू नको. आप्पा, किती पैसे गेले तरी हा तमाशा आपण आपल्या यात्रेला घेऊन जाऊ.
एक नंबर तमाशा.
आहे का नाही? हा कुठं जाता दूर, इथले इथं पंढरपूर. आपण एक काम करू, या फडाची मालक मालकीन कलावंत मालक मॅनेजर कोणीतरी आतमध्ये असेल, त्या बाईला बोलून घेऊन आपलं व्यवहाराचं ठरवून टाकू. आहे का नाही? हा, बाईला आवाज देऊन बोलून घे बरं.
बाईला आवाज देऊ का?
हा हा.
अहो पुई.
ए, तुझ्या आईचं बोलकं हाणलं तुझ्या. हा, डोलकेवाले वाजवू नका.
देऊ का आवाज?
हा, दे बरा.
काय गं, आहेस का घरात?
काय तुझी चुलत बहीण आहे बाई ती?
या आईचे नालायक मारले तुमच्या.
ए रे मूर्ख, तमाशाच्या ठिकाणी
अरे आपण तमाशाच्या ठिकाणी आलो. बाई माणसाला बघून आपण फापलायचं नसतं.
फापलायचं नसतं.
आता मी वाजता वाजनात आवाज देणार.
हा, द्या बरं.
ए, घरात बाई आहे का?
हा, बरोबर आहे ना, बरोबर बोलतोय तो. मी बाईला आवाज देऊन बोलून घेतो. हा हो बाई, ओ बाई, आवाज येतोय बरं का? हा,
नमस्ते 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 पाहुणा, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
हे पहा, मगापासून आम्ही तुमचा कार्यक्रम पाहत आहोत, आम्हाला तुमचा कार्यक्रम आवडलेला आहे.
धन्यवाद.
बरं, तुमची सुपारी सांगा बरं.
हे बघा, मी एका रात्रीचे 1.5 लाख रुपये घेते.
का तमाशा काय काढला का?
म्हणजे काय?
हे तुझ्या आईचे आबाळ फाडीन ठेगाडून.
ओ पाहुणा, अहो तुम्ही एक तमाशा कलावंत काहीचे काय काय बोलताय?
मग महागाई किती आबाळाला भेटले आणि किती रुपये सांगायला लागले?
अहो म्हणूनच सांगितलं, मागा या बाळाला भेटली म्हणून तर सांगते.
किती?
एका रात्रीचे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख.
1.5 लाख
काय डोकं बीक आहे का? हा, 300 रुपये दिले तर ह्याची बायको उसाती येते.
का बरं? काय?
खुरपाय येत नाही का खुरपायला? मग काय सांगायला लागला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बघा, तुमचा कार्यक्रम आम्हाला आवडलेला आहे.
हा, thank you.
1.5 lakh रुपये तुम्ही म्हणलाय ना, कारण आमचं गाव बाई पाहिलं का तुम्ही?
हो,
आल्यापासून तुम्हाला काही त्रास?
मुळीच नाही, अगदी देवासारखं गाव आहे तुमचं.
कितीही कलावंतांनी येवा आणि आमच्या गावाचं नाव घेऊन जावा.
अगदी खरं बरं का.
1.5 लाख रुपये म्हणताना तुम्हाला 1.5 लाख रुपये देतो, ग्रामपंचायत मध्ये नेतो, साडी चोळी वर करतो.
हो, अरे वा. कुणाची कुणाची?
नाही नाही, वर करतो म्हणजे बाई, म्हणजे आम्ही फक्त पैसे नारळ देणारी माणसं नाही, साडी चोळी आदर सत्कार.
मग अहो मग सत्काराचं नाव कधी घेता?
पैशाच्या
ऑफिस मध्ये नेऊन आमच्या साड्यावर करता.
तसं नाही, साडी चोळी वर पैशाच्या वर
हा, म्हणजे स्त्रीचा आदर करताय, बरोबर आहे.
असं ना.
हो, काय हो?
पण महत्वाची बाई गोष्ट, कारण तुम्ही कलावंत आल्यानंतर तुमचे हेडसाण आमच्या गावातून होणार नाही, म्हणून मी तुम्हाला आमच्या कार्यकर्त्यांची ओळख करून देतो.
अगदी खरं. ओके, चालेल.
<laughs> पहिले थांब थांब की जरा,
हो हो, गाणी पण होती. जरा 5 मिनिटं मुलींना कपडे चेंज करूच तर तरी 5 मिनिट हो का नाही?
ऐकून घे गाणे आपण. हा, कारण कसं गाणे आपण रोज बघतो आहे का नाही?
छान.
हे थोडं हसलं पाहिजे. आपल्या गावातले कष्टाचे पैसे तुम्ही आम्हाला दिलेले आहेत, जुने माणसं बसलेले आहेत. हा, कारण तमाशाचं नाव कसं आहे? तमाशा.
त म्हणजे तरुणांचा, म म्हणजे म्हाताऱ्यांचा आणि श म्हणजे शहाण्यांचा असा हा तमाशा. या तमाशामध्ये अनेक रंगाढंगाचा कार्यक्रम असतो. कारण संगीत बारी शासनाने बंद केली. तमाशा जर वाईट असता तर तमाशा सुद्धा बंद केला असता. पण या तमाशातून काहीतरी एखादा जर वाईट मार्गाला चालला असेल तर त्याला सुमार्ग दाखवला जातो. म्हणून वाईट हिथं सोडायचं आणि चांगलं घेऊन जायचं. हे पाहिलं का आमच्या गावचं भूषण?
हो कोण? अरे बापरे, गावचं भूषण म्हणजे हे आहेत कोण?
हो. अहो आता 2023 साली MPSC परीक्षा झाल्या ना, महाराष्ट्रात 22 क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहे.
हो झाल्या ना. अगो बाई, हे काय हो?
हो,
पण हे आहेत कोण?
RTO, road traffic officer.
RTO म्हणजे? पण यांचं काय काम असतं?
हे काय काम?
हा, हे काय करतात?
<laughs> हे ड्रायव्हर लोकांची काढतात.
काय?
लायसन नाही का काढून देत तू? आणि मग RTOचं काय काम असतं?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्यांना ओळखलं?
नाही, यांचा परिचय?
हा, चहा पाजतो. काय हलकट माणूस आहे. मी पाय पडतो तुला मोठेपणा सांगतोय. बाई तालुक्याहून मामलेदार आले, हवालदार आले, फौजदार आले, पहिल्यांदा ह्यांच्या वाड्यावर असतात.
हा, अरे बापरे, म्हणजे एवढं मोठं भूषण आहे.
आणि गावातलं कोणतं काम निघालं तर पहिल्यांदा ह्यांना तोपाला जावं लागत आहे.
काय म्हणताय?
हो, मोठ्या संघटनेचे अध्यक्ष आहेत.
पण हे आहेत कोण? अध्यक्ष.
हो,
पण हे आहेत तरी कोणत्या संघटनेचे अध्यक्ष?
हे महिला रांडाव संघटनेचे अध्यक्ष. अरे मग ते डोलाची ह्याची कामं नाही का करीत तो? हे पाहिलं, कलावंत आहेत बाय.
यांचा परिचय? कलावंत. अरे बापरे, हे काय करतात?
हो, कारण गावात 3 व्यक्ती जन्माला यावं लागतात, पहिलवान, कलाकार आणि पुढारी.
बरोबर आहे. अरे वा, छान.
त्याशिवाय गावाचं नाव उज्ज्वल होत नाही.
हो, होत नाही, बरोबर आहे, अगदी खरं आहे.
तसं आमच्या गावचा मोठा कलावंत आहे.
कलावंत.
अहो पेटी वाजवायला लागले तर पेटीवर बोट दिसत नाहीत,
अरे बापरे, पेटीवर बोट दिसत नाही?
अजिबात नाही.
मग पेटी वाजवताना यांची बोटं असतात कुठं?
पेटी डोके वाजते ना.
पेटी डोक्यात घेतला काय वाटत?
काय हो, मला तुमचा एवढ्यांचा परिचय दिला. आणि तुम्ही कोण आहात?
काय बाई, मी म्हणलं की तिथं माणूस संपला.
बर,
मी ना गावचा कोतवाल, ना सरपंच, ना चेअरमन, मी एकच साधारण सर्वसाधारण माणूस बाय.
हा, काय हो, तुम्ही सर्वसामान्य जरी असाल तरी कोणीतरी असालच ना.
हा, मी दादाभाई नवरोजी.
काय दादाभाई नवरोजी?
हो हो हो
काय हो, मला एक म्हणायचं, एका माणसाला तीन तीन नावं कशी काय?
बाय, मग तुम्ही इथंच चकवा खाल्लाय.
अरे वा, कस काय?
म्हणजे एका माणसाला 3 नावं कशी?
मुळीच नसतात.
म्हणजे तुम्हाला अवघड वाटतंय.
हो, मला सांगा बरं.
दादाभाई नवरोजी.
नवरोजी.
कारण काय बाई, मी घरात थोरला असल्यामुळे मला घरातली माझी लहान भावंड म्हणतात दादा.
हा, दादा.
गावाचा निघाला तर या दादा, बसा दादा, चहा घ्या दादा.
अरे वा, छान.
हो, जातीनं मुस्लिम आहे ना, त्याच्यामुळे भाई.
आणि भाई? अरे वा, छान.
आणि रोजाचा महिना माझा पवित्र महिना चालू आहे.
अगदी खरे, अगदी खरे.
हो हो, नवरोजी म्हणजे वाटेत तुमच्यासारख्या स्त्रिया भेटला तर त्या म्हणतात या नवरोजी, बसा नवरोजी.
आणि नवरोजी? गोळा उठला तुम्हाला या नवरोजी बसा नवरोजी, लाज वाटते का तुम्हाला?
काय झालं?
काय नवरोजी म्हणा, अजिबात म्हणणार नाही मी, नाही म्हणणार, नाही म्हणणार.
नाही म्हणणार? तू नाही म्हणणार? जा म्हणू नको, ईश्वरची बायको म्हणेन.
मग कोण म्हणेल?
काय झालं?
बरं असू द्या बाय, कारण बाई आम्ही तुमची टिंगल घेऊ त्याचं एक कारण, कारण आमच्या गावचा कष्टाचा पैसा तुम्हाला द्यायचा आहे.
काय हो? अगदी खरे.
उद्या जर कार्यक्रम बोगस निघाला तर आमच्या गावातली पोरं आम्हाला नाव ठेवतात.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
1.5 लाख रुपये तुम्हाला देतो, म्हणजे आम्हाला पोस्टर वगैरे द्या ना.
हा. अरे हा, म्हणजे तमाशा ठरला म्हणायचं. काय हो, पण पोस्टर म्हणताय, पण पोस्टर काल जरा संपले, कारण नारायणगावला आमचे मॅनेजर आहेत ना, त्यांच्याकडून भरपूर पोस्टर गेले, पोस्टर संपले, 2 दिवसांनी पोस्टर मिळतात.
पोस्टर संपले तुझ्या आईचा भोसडा आणला.
हो, संपले ना. ओ! काय अक्कल बिक्कल आहे का नाही तुम्हाला? लाज वाटते का नाही तुम्हाला?
बाई, त्याच्या तोंडातून शब्द गेला ना.
काय तोंडातून गेलं, लाज वाटत नाही एका स्त्रीला? हे बघा, स्त्रीला कमी लेखायचं नाही. तुम्हाला माहिती का, आज पंतप्रधान स्त्री होऊन गेली, राष्ट्रपती महिला होऊन गेल्या, पोलीस खात्यात महिला, पैलवान महिला, आर्मीत महिला, अहो एवढंच काय, पायलट सुद्धा महिला आहे.
काय हो? हो,
आणि तुम्ही महिलांना कमी लेखता?
महिला, माझी बायको सुद्धा महिला आहे.
हो. ए, बायको महिला मग काय गडीच असतो का काय?
काय झालं?
मला तसं नाही म्हणायचं. आज स्त्री ना पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून लढत आहे की नाही?
असं
हा, त्याच्यामुळे म्हणलं महिलांना कमी लेखायचं नाही.
नाही नाही बाई, माझ्या तोंडातून एखादा वेळा
पोस्टर संपलेले आहेत, पोस्टर मिळणार नाही, संपले तो.
पोस्टर संपले का गावात तमाशा आपल्या ठरला बाई म्हणते पोस्टर संपल्या, काय लावायचं आम्ही आता?
गावात लावायचं काय?
आता काय करायचं, पोस्टरच खरं संपले.
आयुष्यपत.
अहो खरं संपले, असं काय करताय?
बर, तुमच्याकडे पोरी किती आहेत?
16 आहेत ना.
16.
हो
मग एक विनंती तुम्हाला, आता तुम्हाला तर आम्ही सुपारी दिली आणि तुमच्याकडे तर पोस्टर नाही.
हो, अगदी खरे, अगदी खरे.
16 पोरी आहेत का?
हो.
तुम्ही एक काम करा, त्या 16 पोरींचं कोणाचे ते अर्धाली कपडे नाही ते कोणाचे जँग्या परकर जम्पर असलं ते आम्ही आम्ही आमच्या आमच्या गावात इशीला टांगू असेल.
काय हो? हो, अहो का डोकं बिकं फिरलं काय?
लोकांना कळलं ना तमाशा आलाय म्हणून, आहे का नाही?
पोस्टर नाही म्हणल्यावर काय तेच चिटकावं लागेल आम्हाला.
अहो म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की कपडे लावल्याच्या नंतर लोकांना तमाशा आहे म्हणून समजेल?
आहे का नाही?
तसं नाही, मी पोस्टर तुम्हाला 2 दिवसांनी पोस्ट करते.
नक्की द्या.
हो, नक्की नक्की.
माझं नाव गाव पत्ता लिहून घ्या.
अगदी खरे. तमाशा ठरला म्हणजे नाव गाव महत्वाचा आणि मोबाईल सुद्धा महत्वाचा.
कारण बरं तुम्हाला काय अंडवास वगैरे देऊ का?
हो, ऍडव्हान्स म्हणजे
शब्द हे शास्त्र आहे, जपून वाच.
ऍडव्हान्स. अहो ऍडव्हान्स,
आडवास
ॲडव्हान्स
अहो इंग्लिश जर येत नसेल तर सरळ माझं इसार पावती करू का?
काय बाय, कॉम्प्युटरचा जमाना निघाला, इंग्लिशला प्राधान्य दिलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग का तुझ्याकडे तू देतो का ॲडव्हान्स?
बरोबर आहे. हो,
ॲडव्हान्स
ऍडव्हान्स म्हणा की का ऍडव्हान्स म्हणता मला?
मग ॲडव्हान्सच आहे ना शब्द मी
काय हो, तुम्ही हसताय कुठं? हा हा नाही, हसतातच तुम्ही तर.
हो
तुम्ही हसतात कुठं? चौघजण ते आहात, महाराष्ट्रामध्ये आहात का परदेशामध्ये असतात?
काय बाय, आता ते आम्हाला आठवा ना बघा, तुम्हाला मी गेल्या वेळेस नव्हतं का सांगितलं ते?
हा काय मग
हा,
लांबच्या देशाला आहे, कालच आलाय ती स्वित्झर्लंड वरून.
मग कुठं कुठून? ए
स्वित्झर्लंड बोंबलला आलाय का?
स्वित्झर्लंड म्हणा का सुझलँड?
नाही स्वित्झर्लंड, मग आम्ही इंग्लिशला प्राधान्य देतोय.
काय बाई तुमच्या इंग्लिशला चुलीत घाला ना त्या. एक म्हणताय अंडवास, एक म्हणताय सुझलँड.
स्वित्झर्लंड स्वित्झर्लंड असं म्हणायचं होतं बाई त्याला.
नाही, मला एक म्हणायचंय, तुमचं हरण्याचं तर ऑपरेशन नाही झालं दोघांचं?
नाही हरण्याचं नाही नाही,
हा? सारखं एक म्हणतोय आंडवाश, एक म्हणतोय सुचला आंड.
हे बघा बाई, गावातले प्रतिष्ठित आम्ही नागरिक आहोत, आहे काय त्याच्यामुळे.
काय हो? अगदी खरे. बरं ठीक आहे, तमाशा ठरला, मला नाव गाव पत्ता व्यवस्थित सांगा.
ए ए माझा देऊ का पत्ता? घ्या, माझं नाव घ्या.
तुमचं नाव?
माझं नाव आली भकस.
हा
अरे बरोबर आहे की नाही?
बरं ठीक आहे, तुमचं नाव आली बकस, बापाचं नाव?
हा, खाली खोपस.
मी तुमच्या वडिलांचं नाव विचारलंय.
मग माझ्या बापाने मला काढलंय का तुला काढलंय? मी माझ्या बापाचंच नाव सांगणार ना.
बरं ठीक आहे, तुमचं नाव आली बकस, बापाचं नाव आणि आडनाव?
खाली खोपस, वर उपस.
खाली खूपस आणि वर उपस. लाज बीज आहे का नाही तुम्हाला?
मूर्ख नालायक, खाली खूपच वर उपस.
मूर्ख. हो ना, असं कुठं असतं का?
बाई सोडा त्याच.
हा धरू का तुमचं?
काय धरतो तुझं रे टोनग्या?
आता तुम्हीच मला सोडा त्यांचं, मग काय तुमचं काय धरायचं?
घ्या.
अच्छा काय हो, बरं ठीक आहे, हे झालं नाव.
हो हो,
आणि मला गावाचं नाव?
घ्या.
हा गावाचं नाव
बा गाव बाय फार आमचं म्हणजे महाराष्ट्रात नावाजलेलं गाव आहे.
काय म्हणताय?
हो हो, असं आहे.
हे असंच हायवे रोडवर गाव आहे ना? हे आहे तसंच ना? ठीक आहे, छान.
हो हो हो, वाकवली.
बरं सांगा गावाचं नाव
हा
काय हो? तुम्ही इथं बसला तेवढ्यांनी वाकवली गाव कुठं ऐकलंय का?
मग आहे का नाही रम्या, आहे का नाही? मग
आहे? अरे बापरे, म्हणजे गावाचं नाव वाकवली. तालुका जिल्हा हो?
टेकवली, कणकवली.
लाजा बीज आहेत का नाही? का तुम्ही बी हे, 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 हे म्हणताय?
सिरियल नंबर खाली वाड्यात बाई, एका खाली एक वाड्यात, म्हणून तो तसा म्हणला नाही.
हा अच्छा बरोबर आहे, बरोबर आहे. मला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल. ए आप्पा, तुमचा मोबाईल नंबर पहिला देऊन टाका बाईला.
माझा मोबाईल नंबर कशाला देतो, तुझा देऊन टाक.
नाही येईल घाबरते काम काबाड कष्ट रानात करत्यात, तालुक्याला मला जावं लागत बाई.
बरोबर आहे, बरोबर. अहो असल्या मुलांकडे आमचे मोबाईल आहे, तुमच्याकडे मोबाईलचं नाही म्हणजे काय?
हो नाही ना, आहे ना आपल्याकडे आहे ना.
बरं ठीक आहे, तुमच्याकडे सांगा.
घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या,
सांगा. हा
लिहून घ्या ना नंबर.
अहो द्या ना, काय लिहून घेता? हे बघा, मी लिहून कुठलंच काय घेत नाही, मी अगदी मेमरीमध्ये फिट्ट करते.
मेमरी बघू तुमची चिप दावा बरं.
हा
नाही नाही, म्हणजे किती जीबी आहे? 2 जीबी, 4 जीबी, 16 आहे, बरोबर आहे का नाही? मग
नवा तुम्हाला माझ्या चिपचं काय करायचं बरं?
अहो किती जीबी आहे विचारलं पाहिजे बाई.
ठीक आहे ना, मी लक्षात ठेवते. अक्षरशः 10-10 लाखाचा हिशोब मी मेमरीमध्ये ठेवते. आणि तुमचा मोबाईल नंबर शिल्लक आहे माझ्यापाशी.
असं ना, म्हणजे आपल्या पाहुण्याची कंपनी आहे अंबानी, पाहुण्याचा मुलगा आहे ना.
हा पाहुणा कोण आहे तुमचा? म्हणजे जिओ कंपनी तुमची आहे का? बरं ठीक आहे, सांगा.
हो हो, मोबाईल बी बाई येट करे टपाऱ्याचे टपारे मोबाईल आपल्यापाशी.
बरं चालेल, नंबर सांग.
हा रेंज आहे त्याला, म्हणजे कुठं बी 1 फूट खड्डा खांदा आणि त्याच्यात मोबाईल ठेवा तरी टाक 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 टाक, टेन्शनच नाही.
बरं चालेल, सांगा नंबर सांगा.
नंबर घ्या, 9817, खाली पोता हातारा आणि त्याच्यावर माझे केस कातरा.
नंबर 9817. ए केस कातरा आले मी का?
नालायक तुझ्या, असा नंबर असतो का?
रे नालायक, हा केस काढणारे दिसले का बे मूर्ख कुठला?
मूर्ख नालायक, बाईकडे बघून तरी ए माझा नंबर देऊ का?
काय मूर्ख आहे? हो द्या द्या ना.
ए बाई माझा नंबर 501 1 पहिल्यांदा 501 73 5 5 5.
501. हा 501 73.
हवा पाच पाच करून, पाच पाच करून दहा हाडाचा सापळा झाला ना, बरगड्या दिसायला लागल्या.
शेवटला 55.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
काही बाई, तुमचा कार्यक्रम आम्ही फिक्स मध्ये ठेवतो, काही टेन्शन नाही.
धन्यवाद.
पण हे आमच्या गावची तरुण पोर बघितली का बाई?
अगदी देवासारखे.
आमच्या पोरांना हिंदी गाणी आवडतात.
अरे बापरे, काय म्हणताय?
हो, पण आमच्या पोरांचं एक म्हणणं असं आहे, तुम्हाला ती चांदणी पिक्चर मधलं गाणं माहित आहे का?
काय हो? हो आहे, पण ते जुनं झालं. आता हल्ली मुलांना नवीन लागतं.
बाई, जुनं ते सोनं.
बर.
हो, ते गाणं त्यातलं रंग भरे बादल से आहे का नाही?
कोणतं? अरे वा, छान. हो आहे ना.
मग आमच्या पोरांचं म्हणणं असं आहे, हे हिंदीतलं गाणं मराठीत ट्रान्सलेशन झालं पाहिजे.
हा. अरे बापरे, ते कसं? मला काही येत नाहीये.
तुम्हाला येत नाही?
नाही.
मी म्हणून धावतो, ध्यानात ठेवा, पुढच्या वर्षी आल्यावर सगळं म्हणा.
चालेल चालेल चालेल, हो नक्की.
नक्की ऐका मग.
सांगा.
रंग भरलेल्या आबाळाने, तुझ्या डोळ्यातल्या काजळाने, रंग भरलेल्या आबाळाने, तुझ्या डोळ्यातल्या काजळाने, मी ह्याच्या ढोंगणावर लिहून ठेवलंय तुझं नाव, तू पागली, तू पागली.
सगळ्या गाण्याचं वाटोळ.
नाही हो, एक मिनिट एक मिनिट. काय पोरांनो, तुम्हाला हे गाणं आवडतं का? शी!
काय पाजली बाय, काय वास आला म्हशीच्या शेणावानी.
अहो हे कुठं गाणं असतं का असलं?
बाई, हे तुम्हाला काय बाई संग बोलायचंय का?
हा काय हो, मला एक म्हणायचं, तमाशा ठरला म्हणायचं, चालेल?
हो हो, एक काम करा.
मला एक सांगा, माझा तमाशा तुम्हाला आवडला, धन्यवाद.
हो, नक्की नक्की.
मग एक काम करा, अजून एक दोन गाणी ऐका तो पण.
बाई, पण तुम्हाला एक विचारायचंय, ती गेल्या वर्षी एक तुमची बहीण तुमच्यासारखी होती, ती काय तमाशात आम्हाला दिसत नाही हो.
काय हो? काय हो, तिचं मी लग्न करून दिलं.
लग्न?
हो, लग्न करून दिलं.
काय शिक्षण वगैरे काय?
हो, शिक्षण झालं ना तिचं.
असं ना?
हा,
कुठं दिलं, कुठं दिलं?
तिला मी वाशीला दिलंय.
वाशी म्हणजे आपलं भूमवाशी का मुंबई वाशी?
अहो नाही नाही नाही, मुंबई वाशी.
अरे अरे, कलावंत चांगली होत्या असं ना?
खूप सुंदर सिंगर ती, छान होती हो. हा,
मग तुम्हाला आठवण वगैरे येते का नाही तिची?
खूप आठवण येते, पण आता काय करणार, किती आठवण आली तरी आता बहीण माझी सध्या वाशीत आहे ना.
असं ना? <laughs> म्हणजे आठवण आल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतो, मग असं हुर्द फाकून येतो, पण काय करणार, बहीण आता वाशीत आहे.
हा हा हा, म्हणजे वाशीत बसले असं बाई.
हा
हा, वाशीत आता तिच्या का नवऱ्याच्या घरी, नवऱ्याच्या घरी, नवऱ्याच्या घरी आहे का नाही आठवण?
नाही नाही नाही, <laughs> काय तुम्हाला लय पटलं आहे का नाही?
नाही नाही, बरोबर आहे का?
हा,
आठवण आल्यानंतर बहिणीची
अहो माझी बहीण वाशीत, हो बरोबर आहे, वाशीतच बसली असेल.
असं आहे ना?
हा हा
म्हणून माझ्या प्रिय तमाशा रसिकांना एक विनंती आहे, कारण हा तमाशा महाराष्ट्राची लोककला आहे. तुम्ही जर या कलेवर प्रेम केलं तरच ही लोककला टिकेल. म्हणून माझी तुम्हाला विनंती आणि कलावंत मंडळाला विनंती आहे, कारण तुम्ही जर आमच्या रसिकांना हसवलं तर यांचं 100 वर्ष आयुष्य वाढेल आणि तुम्ही उद्या मेला तरी चालेल, तसं काही नाही.
बर, अगदी खरं. हो हो, अहो असं काय करता, आम्ही काय कोणाचं वाईट केलंय?
बोला
आम्ही समाज प्रबोधन करतो ना.
बरे,
एक काम करा, अजून दोन गाणी आहे का, तोपर्यंत तुम्ही माझ्या बापाच्या लोडला टिकून बसा.
विनंती बाय, लोडचं नाव काढू नका. अहो, त्या लोडमुळे 5000 मुळ्या घातल्या.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही माझ्या बापाच्या लोडला टिकून बसणार नाही काय हो?
नाही नाही,
मग तुम्ही काय करणार आहात?
तुमच्या गादीवर लोडलो असतो
काय?
सगळा काप.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.